ललित लेख दिवाळी. लेखक मंगेश उदगीरकर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. दिवाळी. माझ्या लहानपणी दिवाळीच्या धमालीमध्ये अत्यंत आकर्षण असलेला भाग म्हणजे नव्या कपड्यांची खरेदी. पुढं मी नोकरीनिमित्त परभणीला आलो तेव्हा इथं हीच खरेदी दसऱ्याला होत असते असा शोध लागला आणि मग तेच अंगवळणी पडलं. पण लातूर भागात दिवाळीला कोऱ्या कपड्यांची चैन असायची. आमच्या मध्यमवर्गीय घरात नवीन कपडे म्हणजे 2 चड्ड्या आणि 2 शर्ट एवढंच असायचं. हाच शाळेचा युनिफॉर्म असायचा. पण त्यावेळी त्याचं वाटणारं अप्रूप मनात न मावणारं असायचं. हे कपडे शिवताना हे वर्षभर टिकवायची जबाबदारी ही आमच्या कोवळ्या खांद्यावर असायची. पण त्याचं काही वाटायचं नाही. अगोदर वर्षभर वापरलेल्या जीर्ण धुवट झालेल्या कपड्यांपासून मुक्तता होऊन नवे कोरे कपडे वापरायला मिळणार हे वास्तव प्रचंड सुखावून टाकणार असायचं. नंतर काळ बदलला. चड्डीतून पॅन्टीत आलो. परिस्थिती निवळून सुखवस्तूपणाकडे झुकली तेव्हा बराच बदल झाला. पहिली ते मॅट्रिक निळी चड्डी आणि पांढरा शर्ट यातून मुक्ती मिळाली होती. वेगळ्या रंगाचे कपडे वापरण्याची मुभा मिळाली. 2 जोडाची संख्या 4 वर आली आणि आता तर कपाट अपुरं पडण्यापर्यंत ती संख्या वाढत गेली आहे. मित्र हो, एकेकाळी कपड्यांचं माप हे शिंपीच ठरवत असत. माणूस जाड बारीक कसाही असला तरी यांचं माप ठरलेलं असायचं. माझ्या बाबतीत तर कथा आणि व्यथा वेगळीच असायची. माझ्या एकूणच देहयष्टीला नेमकं कुठलं माप योग्य ठरेल हे शिंपी महोदय आणि मी यांच्या कल्पनेपलीकडचं होतं. त्या काळी फॅमिली डॉक्टरप्रमाणे फॅमिली शिंपी असायची, त्यामुळं घरोबा असायचा. आमचे घरोब्याचे टेलर आप्पा होते. त्यांच्यासमोर मापाला उभं राहायचं म्हणजे संकटच वाटायचं. पोटावर थापट्या काय मारायचे, कमरेला चिमटा काय घ्यायचे, पुन्हा वर जरा कमी खात जा की, जरा पोट कमी कर, कंबर आहे की कमरा, असं म्हणत मानसिक छळ चालू असायचा तो वेगळाच. एवढं सहन करून जे कपडे शिवून हातात यायचे ते घातले की माझा अवतार गवसणीत तंबोरा गुंडाळून ठेवल्यासारखा दिसायचा. मी जेव्हा नोकरीनिमित्त गाव सोडलं तेव्हाच या अत्याचारातून माझी सुटका झाली. एव्हाना शिंपी बांधव टेलर म्हणून ओळखले जाऊ लागले होते. धोतर शर्टातून पॅन्ट बुशकोटात आले होते. चेहऱ्यावरचे सात्विक भाव मावळून तिथे व्यावसायिक निर्विकार भाव आले होते.
गवंडी जसं बांधकामाचं माप घेतात तसं समोरच्या गिराईकाचं माप घेऊ लागले होते. एक ओळिंबा सोडला तर पद्धत तीच, पण एक लक्षणीय बदल झाला होता. कपडे अंगासरशी व्यवस्थित बसायला लागले होते. अगदी माझं आडवं तिडवं मापसुद्धा शक्य तितक्या मापात बसवण्याच्या त्यांच्या कार्यकुशलतेचं कौतुक करावं तेवढं थोडंच. नंतर मग रेडीमेडचा जमाना आला. निरनिराळ्या कंपन्या बाजारात आल्या. तिथं कपडे घेण्याचा माझा कपडे खरेदीचा प्रयत्न क्षणभंगूर ठरला. शॉपमध्ये गेलं, कोणत्या नंबरचा शर्ट देऊ साहेब, या प्रश्नाला माझ्याकडं उत्तर नसायचं. हा प्रश्न विचारणारा सेल्समन सुद्धा माझ्याकडं आपादमस्तक असा काही पाहायचा की नंतर मी तो नादच सोडला. आता वयामुळं असेल किंवा निसर्गाची किमया, मी बऱ्यापैकी आटोक्यात आलेलो आहे. कारण आता मी बिनदिक्कत रेडीमेड कपडे खरेदी करतो. अर्थात रेडीमेड कंपन्यांनी त्यांच्या मेजरमेंटची रेंज विस्तृत केली आहे, हेही माझ्या पथ्यावर पडलं असं म्हणायला हरकत नाही. आज हे सगळं आठवायचं कारण म्हणजे चिरंजीवानी उद्या कपडे खरेदीला जाण्याचा घाट घातलाय आणि मी ही उत्सुकतेनं उद्या उजाडण्याची वाट पाहतोय. उण्यापुऱ्या वयाच्या 70 वर्षामध्ये अनेक बदल घडले. परिस्थिती, मन, शरीर, पण न बदललेली एकच गोष्ट, उत्सुकता, नाविन्याची ओढ. ही ओढ मलाच काय, सगळ्यांनाच तरुण ठेवत असते आणि मी हे तारुण्य जपून ठेवलंय. तसं आपलंही अबाधित राहो ही शुभेच्छा. दिवाळी. लेखक Mangesh Udgirkar. Mobile number 9764642171. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.